हे शासन काय नाही एवढं पाणी आलं रे बाबा इंडियन प्यायचं हे काय बाळाला घालू जनवर कशाला पाळ माझ्याकड बैल आहे तर रे आता कसा करू रे बाबा शासनाने काहीतरी मला मदत करावी ह्या माझा डोंगर आलाय नाही मला म्हणायचं आहे स्वत सरकारला विनंती आहे माझी सरकारला विनंती आहे मज्जानाला येतो मजनाला येतो मजानाला येत पुढचा शेतकरी आहे तुम्ही माळकरी आहे माळकरी आहे आणि अशा माळकऱ्याची तर ह्या सरकारला किवू येते का ह्या सरकारनं ह्या सरकारनं अशा व्यक्तीच जर काही उद्या बरं वाईट झालं ह्याचा हे सरकार राहणार ना नाही ना। सरकारला ना माझी परत परत विनंती आहे आणि इशारा आहे इट्टी या गावामधून इट्टी या गावामधून जे भरपाई नुकसान नुकसान भरपाई लवकरात लवकर द्यावी अन्यथा अशा शेतकऱ्याच्या मृत्यूला जबाबदार हे पूर्व पूर्णतः सरकार राहील फडवणी साहेब तुम्हाला परत एकदा सांगतो तुम्ही तुम्ही खुर्च्यावर बसून मतदानाचं तुमचं राजकारण खेळत राहा तुम्ही पक्ष फोडत राहा पण आम्हाला आमच्या शेतकऱ्याचा न्याय पाहिजे आमचं हे सोयाबीन या सोयाबीन मध्ये आज काहीच नाही तुम्ही पाहू शकता बरोबर साहेब ह्याच्यामध्ये आज काहीच नाही पण तुम्ही एक विनंती आहे जेवढं होईल तेवढं ह्या शेतकऱ्याचा तडताड खाऊ नका आशीर्वाद द्यायचं काम करा आणि आमचं आमचं इटी आणि तालुका रेनापूर लातूर आणि हे मराठवाडा दुष्काळग्रस्त जाहीर करा ही तुम्हाला हात जोडून विनंती आहे आणि तुम्ही जर असं केलं नाही तर अनेक शेतकऱ्याच्या फाशीसाठी अनेक शेतकऱ्याच्या तुम्ही साठी गरिबासाठी तुमच्या तर आयुष्याचं तुमच्या तुम सरकारचं तुम पक्षाचं वाटोळ वाल्याशिवाय राहणार नाही आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या